आज मी एकटीच होते घरी जेवायला. काय करूया काय करूया काही समजत नव्हतं. फ्रीज उघडला, एक उकडलेला बटाटा दिसला. आयडिया सुचली. छोटासाच बटाटा होता, म्हटलं चला पराठे करूयात आपल्या पुरते. एक झटपट रेसिपी बटाट्याच्या पराठ्याची. उकडलेल्या बटाट्याचं साल काढलं, कुस्करला, लाल तिखट, हळद आणि हिंग यात मिक्स केलंय. आता मीठ, आलं लसूण पेस्ट, आमचूर पावडर, कोथिंबीर छानपैकी मिक्स करू. चव घेऊन पाहू. चटपटीत झालंय. पराठ्याचं मिश्रण तयार. पराठ्याची कणिक भिजवताना थोडीशी सैलसर भिजवावी आणि paratha स्टफ झाल्यानंतर तो लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचा असतो, म्हणजे सगळीकडे सारण व्यवस्थित पसरतं. आता कणकेमध्ये आपण सारण स्टफ करूयात. हे बघा, असं वाटीसारखं करून घ्यायचं. एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे. बायका घरी एकट्या असल्या की स्वतःची आबाळ करून घेतात, पण हीच तर संधी असते ना स्वतःसाठी पण काहीतरी चटपटीत करून खाण्याची. अशी संधी अजिबात दौडू नका, काहीतरी चटपटीत बनवा आणि एन्जॉय करा.